आज आम्ही तुम्हाला एका अशा अभिनेत्याबद्दल सांगणार आहोत जो त्याच्या घटस्फोटानंतर दोन वर्षातच पुन्हा एकदा बोहल्यावर चढतोय. दोन हजार एकोणीसला हा अभिनेता लग्नबंधनात अडकला होता, पण त्यानंतर चार वर्षातच त्याचा संसार तुटला आणि दोन हजार तेवीसला त्याचा घटस्फोट झाला. त्यावेळी हा अभिनेता ऑलरेडी एका तरुणीला डेट करत होता. त्यानंतर आता लगेचच तो बोहल्यावर चढत आहे. या अभिनेत्याची आई लोकप्रिय अभिनेत्री आहे. एव्हा तुम्ही ओळखलं असेलच की आम्ही कोणाबद्दल बोलतोय. ही लोकप्रिय अभिनेत्री आहे smita patil. Smita पाटीलचा मुलगा प्रतीक हा बॉलिवूड अभिनेता आहे. Pratik Babbarचं हे दुसरं लग्न आहे. त्याचं पहिलं लग्न दोन हजार एकोणीसला Sanya Sagarशी झालं होतं, पण ते नातं फार काही काळ टिकलं नाही. त्यांनी दोन हजार तेवीसमध्ये घटस्फोटाची घोषणा केली. त्यावेळी प्रतीकच्या आयुष्यात प्रिया आलेली होती. प्रतीक लवकरच प्रियासोबत लग्नबंधनात अडकणार आहे. Pratik Babbarची डाळ बॉलिवूडमध्ये फार काही शिजू शकली नाही. त्याचं करिअर ढेपाळलंय, पण अर्थातच त्याची आई आणि वडील या दोघांचंही बॉलिवूडमध्ये मोठं नाव आहे. smita patil हिला कोणी ओळखत नाही. Smita Patilने तर मराठी सिनेसृष्टी देखील गाजवली आहे. तर मग तुम्हाला smita patil आवडते का? Smita Patilचा कोणता सिनेमा तुम्हाला खूप आवडतो हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा. सोबतच Smita Patilचं आवडलेलं गाणंही कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि S B Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.